सह्याद्री अतिथीगृहासमोर भीषण अपघात, बसची महिलेला धडक, महिलेचा जागीच मृत्यू, पोलीस घटनास्थळी दाखल, अधिकचा तपास सुरू. डबल मर्डरनं भिवंडी हादरला. भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि सहकाऱ्याची हत्या, चार ते पाच हल्लेखोर असल्याची प्राथमिक माहिती समोर. नागपुरातून वृद्ध व्यक्तीला मारहाणीचा धक्कादायक व्हिडिओ समोर. मुदलियार भागात मुलाकडून पित्यालाही मारहाण, व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांनी मुलाला अद्दल घडवली. कर्जतच्या ताडवाडीमध्ये ड्रग्जच्या कारखान्यावर गावकऱ्यांची धाड, गावकऱ्यांनी पाच जणांना पकडून दिलं पोलिसांच्या ताब्यात. गावाबाहेरील एका घरात सुरू होता ड्रग्जचा कारखाना. अंबरनाथच्या शाळेत भलतंच गौडबंगाल, विद्यार्थ्यांकडून लिहून घेतले जातात गैरहजर विद्यार्थ्यांचे पेपर, पालकांची तक्रार, चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचे शाळा संस्थेचे आदेश. Parbhani जिल्ह्यात एका शेताच्या जमिनीतून गेल्या सहा दिवसांपासून निघतोय धूर, परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीती, भूवैज्ञानिक विभागाकडे पाठवली माहिती. मुंबईमध्ये गणेशोत्सवादरम्यान डीजे वाजवण्यावर बंदी, डीजे वाजवण्यास मुंबईमध्ये बंदी, न्यायालयाचे आदेश, नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कायदेशीर कारवाई होणार. Nashik मध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांची एकत्रित बैठक, आगामी मोर्चाच्या तयारीबाबत चर्चा होणार. काही दिवसांपूर्वीच शिवसेनेच्या कार्यालयात झाली होती बैठक. मुंबईतील गणेश मंडळांसोबत उद्धव ठाकरे यांची बैठक, गणेश मंडळांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार, पालिकेआधी ठाकरेंकडून संपर्क वाढवण्याचा प्रयत्न. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक, अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार. मंत्रिमंडळ बैठकीनंतर काही मोठ्या घोषणाही होण्याची शक्यता. Nashik मधील ध्वज गिरीश महाजन तर रायगडमधील ध्वज अदिती तटकरे फडकवणार. पालकमंत्री पदाचा तिढा तसाच असताना झालेल्या निर्णयानं वाद वाढणार, महायुतीमध्ये कलगीतुरा पेटण्याची शक्यता. मंत्रालय प्रवेशाची पास काढण्याची पारंपरिक पद्धत स्वातंत्र्य दिनापासून होणार बंद. डीजी प्रवेश ऑनलाईन ॲपमधील नोंदणीद्वारेच आता प्रवेश करता येणार. वसई विरारमध्ये बविआला भाजपचा धक्का, पाच नगरसेवक आज भाजपमध्ये प्रवेश करणार. महापालिकेआधी बविआला सुरुंग.